बिजॉय, बघ, हे माकड बोलू शकतं.
काहीतरीच काय. मला भूक लागलीये, मला एक केळ दे. वाव, किती भारी. मला एकदा ट्राय करू दे.
हे घे.
मला भूक लागलीये, मला एक केळ दे. मला भूक लागलीये, मला एक केळ दे. अगं, हे माकड खूपच मजेदार आहे. मला भूक लागलीये, मला एक केळ दे. मला भूक लागलीये, मला एक केळ दे. मला भूक लागलीये, मला एक केळ दे.
ठीक आहे बिजॉय, आता बस झालं.
अजून एकदाच. मला भूक लागलीये, मला एक केळ दे.
आता बस झालं, बॅटरी संपेल.
अगं, काय सांगतेस, हे एकदम नवीन आहे.
दे मला परत.
हे घे.
मी आता हे ठेवते.
काय प्रॉब्लेम आहे तुझा रोजी?
तू माझी खेळणी तोडलीस.
नाही.
तूच मला ओढलंस. तू किती वाईट आहेस.
सॉरी, मला माफ कर. तू सँडविच खाणार का? मला गट्टी करण्यासाठी काहीतरी करावं लागेल.
बिजॉय,
मला भूक लागलीये, मला केळी दे.
तू केलं का हे?
हो, मीच.
हे खूपच मस्त आहे.
रोजी, मी जे केलं त्याबद्दल मला खरोखरच वाईट वाटतंय.
बरं ठीक आहे, मला माफ कर, मी वाईट बोलले. मला माफ करशील ना?
अर्थातच, आपण मित्र आहोत.